पाचशे रुपयांची नोट आता बंद होणार आहे. ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. यामध्ये तारीख देखील सांगण्यात आली.
तुमच्याकडे पाचशे रुपयांच्या नोटा असतील तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी सरकारने पुन्हा एकदा नोटबंदी करण्याचा निर्णय आता घेतलाय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सरकारच्या माध्यमातून पाचशे रुपयांच्या नोटा बंद करण्याचा निर्णय आत्ताच घेतला आहे. मुख्यमंत्री साहेबांकडून याबद्दलची बैठक देखील घेतली आहे. नागरिकांना सांगण्यात आलंय की ज्यांच्याकडे काळा पैसा लपून ठेवला आहे त्यांना चाप बसवण्यासाठी, हा काळा पैसा बाहेर काढण्यासाठी सरकारने परत एकदा नोटबंदी करण्याचं ठरवलं आहे. नोटबंदी आता नेमकं कोणत्या तारखेला होणार आहे याची तारीख देखील आता जाहीर करण्यात आली आहे. या तारखेच्या आत तुमच्याकडे असणाऱ्या पाचशे रुपयाच्या नोटा तुम्ही बदलून घेण्याचं आवाहन सरकारच्या माध्यमातून आणि रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता जर तुमच्याकडे पाचशे रुपयाच्या नोटा असतील तर अर्जंट ही माहिती पहा, कारण की पाचशे रुपयाच्या नोटावर बंदी घालण्याची योजना सरकारनं आखली आहे. फाल फायनल निर्णय घेतला गेला आहे. पाचशे रुपयाच्या नोटा छापणं बंद झालंय गेल्या दोन आठवड्यापासून. एटीएम मधून देखील पाचशे रुपयाच्या नोटा आता कमी प्रमाणात येऊ लागल्या. फक्त शंभर आणि दोनशे रुपयाच्या नोटा आता छापल्या जाणार. सरकारने पाचशे रुपयाच्या नोटा बंद करण्याचा धक्कादायक निर्णय घेतलाय. त्यामुळे आता तारीख जाहीर झाली. या तारखेपासून पाचशे रुपयाच्या नोटा आता चालणार नाही. तारीख जाहीर झाली, त्यामुळे नागरिकांना आता रांगेत उभं राहून नोटा बदलून घ्यावं लागणार. श्रीमंत लोक, जे लोक काळा पैसा करतात त्यांच्याकडून पैसा बाहेर काढण्यासाठी सरकारने एक मोठं पाऊल उचललंय. आता तारीख जाहीर झाली, या तारखेच्या आत तुम्ही पैसे बदलून घ्या, अन्यथा नोटबंदी होणार. पाचशे रुपयाच्या नोटा चालणार नाही. सरकारने पाचशे रुपयाच्या नोटाविषयी काय सूचना सांगितल्या आहेत लक्षपूर्वक पाहत राहा. संपूर्ण भारतामध्ये पुन्हा एकदा नोटबंदी होणार. आपण जर पाहिलं तर नोटबंदीचा इतिहास जर समजून घ्यायचा झाला तर दोन हजार सोळाला तुम्हाला आठवतंय का, रात्री आठ वाजता अचानक मोदी लाईव्ह आले. त्यांनी सांगितलं की संपूर्ण भारतात नोटबंदी बंद झाली. त्यावेळेस पाचशे आणि हजारच्या नोटा बंद झाल्या होत्या. आठ ते दहा दिवसाचा टाइम दिलेला, नोटा बदलण्यासाठी वेळ दिला होता. पण त्यावेळेस आता सरकारनं वेळ वेळ दिलेला, पण आता अजिबात टाइम नाहीये, अतिशय कमी वेळ दिला. आता तारीख जाहीर झाली. पाचशे रुपयाच्या नोटा जर आता तुमच्याकडे असतील तर या तारखेपासून त्या बंद होणार. जर पाचशेच्या नोटा जास्त जर असतील तर त्या कोणत्या बँकेत जमा करायच्या? तुम्ही एटीएम मधून पैसे काढत असाल, जर चुकून पाचशे रुपयाची नोट एटीएम मधून आली किंवा तुम्हाला कुणी जर पाचशे रुपयाची नोट दिली तर तुम्ही नेमकं काय करायचं? पाचशेच्या नोटा स्वीकारायच्या आहे की नेमकं काय करायचं? तारीख काय कोणती जाहीर केली आहे? चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. पहा, दोन हजार सोळा मध्ये अचानक नोटबंदी झाली होती आणि त्यानंतर नव्या नोटा चलनात आल्या होत्या, ज्यामुळे करोडो रुपयाचा घोटाळा बाहेर पडला होता. अगदी गडगंज श्रीमंत लोकांनी लपून ठेवलेल्या नोटा पूर्णपणे चलनात आल्या, त्यामुळे काळा पैसा बाहेर निघाला, देश प्रगतीपथावर आला, भारताची आर्थिक व्यवस्था बळकट झाली. आणि अगदी तशाच प्रकारे मागची नोटबंदी जशी झाली होती आता तशीच नोटबंदी करण्याचं ठरवलंय. तुम्हाला आठवतंय का, दोन हजार सोळा साली मोदीजींनी लाईव्ह येऊन भारताची नोटबंदी झाली असं सांगितलं होतं.
बरोबर त्याला नऊ दहा वर्ष पूर्ण झाले आहेत आणि पुन्हा एकदा दहा वर्षांनी नोटबंदी करण्यात येईल असा दावा केला जातोय, जेणेकरून आणखी लपवलेला काळा पैसा जो आहे तो बाहेर निघणार आहे. याची तारीख जाहीर झाली. मग कोणत्या तारखेला नोटबंदी होणार, नेमकं काय परिस्थिती असणार, कोणत्या बँकेत पैसे बदलून मिळणार, पाचशे रुपये कुठे बदलायचे आहेत? पहा, सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय की नोटबंदी केल्यानं भारताची आर्थिक व्यवस्था बळकट झाली. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे काळे पैसे लपून ठेवलेले जे श्रीमंत लोक होते त्यांनी ते पैसे बाहेर निघाले, त्यामुळे गरीब जनतेला खूप फायदा झाला आणि सरकारने याचा विचार करून पुन्हा एकदा नोटबंदी करावी की काय अशी चर्चा होत होती आणि आताच तो निर्णय झालाय ऐकून लोकांना धक्का बसलाय. तुमचा विश्वास नसेल पण सरकारच्या माध्यमातून ही योजना जारी करण्यात आली. पाचशे रुपयाची आता चलनातील नोट आहे ती या तारखेपासून अजिबात चालणार नाही. सरकारनं तारीख जाहीर तारीख जाहीर केली. ही तारीख तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून लगेच सांगणार आहे की तारीख ऐकून घ्या. त्या तारखेच्या आत पाचशे रुपयाच्या नोटा असलेल्या खर्च करा, अन्यथा बदलून घ्या. कारण की काही दिवसापासून सोशल मीडियावर बातम्या फिरत होत्या. अखेर सरकारच्या माध्यमातून याच्यातून स्पष्टीकरण आलंय. आता तुमच्याकडल्या पाचशे रुपयाच्या नोटा असतील, जर जास्त नोटा असतील तर त्या बँकेमध्ये बदलून कोणत्या तारखेच्या आत घ्यायच्या, कोणत्या बँकेत स्वीकारल्या जाणार, दोनशे आणि शंभरच्या नोटा कधीपासून बदलून दिल्या जाणार. तर पहा, तुमच्या पाचशे रुपयांची नोटांची व्हॅल्यू जी आहे जी थोड्या दिवसानंतर झिरो होणार. जे पाचशे रुपयाची नोट तुम्ही ज्याला पाचशे रुपयाची वस्तू खरेदी करू शकता तिची व्हॅल्यू एक कागद म्हणून राहणार आहे. पाचशे रुपयाची जुनी नोट नेमकं कोणत्या तारखेपासून चालणार नाही. पाचशेच्या जुन्या नोटा जर तुमच्याकडे असतील तर त्या कुठे जमा करायच्या, त्या कधीपासून व्यवहारातून बंद होणार, बदलून देण्यासाठी किती अवधी दिला, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देतोय, लक्षपूर्वक पाहायचंय. देशातला काळा पैसा जो प्रचंड वाढला होता त्याकरता दोन हजार सोळामध्ये अचानक नोटबंदीचा निर्णय घेतला आणि त्या गोष्टीला दहा वर्ष पूर्ण होत असतानाच एक दावा केला गेलाय की पन्नास पाचशे रुपयाच्या नोटेवर आता बंदी घालण्यात येणार अशा बातम्या पसरल्या होत्या. सरकारच्या माध्यमातून यावर सविस्तर बातमी दिली गेली. सरकार आता बंदी घालणार असं सांगण्यात आलंय. शिक्कामोर्तब झालाय. आर आरबीआयच्या मार्गदर्शक तत्वांचा उल्लेख यामध्ये करण्यात आलाय. एटीएम मध्ये तुम्ही जर सध्याला बघितलं असेल तर दोनशे आणि शंभर रुपयाच्या नोटा वाढण्यास सुरुवात झाली. आरबीआयने पाचशे रुपयाच्या नोटाची छपाई बंद केल्याची सूचना आता पाहायला मिळते. व्हिडिओच्या सुरुवातीला देखील तुम्ही अधिकृत बातमी पाहिली असेल. पाचशेच्या नोटांचा वापर हळूहळू चलनातून गायब केला. जसं दोन हजार सोळाला मोदी लाईव्ह येऊन अचानक नोटबंदी केली होती, आता अशा प्रकारे तुम्हाला सांगण्यात येईल. त्यामुळे काळा पैसा लपून ठेवला आहे तो पटकन बाहेर येण्यासाठी मदत होणार. मग कोणत्या तारखेला व्यवहारातल्या पाचशेच्या नोटा बंद होणार, कोणती तारीख देण्यात आली, कोणत्या तारखेपासून पैशाच्या पाचशेच्या नोटा जमा करण्यात येणार, शंभर दोनशेच्या नोटा तुम्हाला कधीपासून बदलून मिळणार. पहा, दहा वर्ष पाठीमागे जर आपण गेलं, दोन हजार साली जी झालेली नोटबंदी होती त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की दोन हजार रुपयाच्या नोटा अचानक त्याच्यातून बंद झाल्या होत्या. लोकांना समजलं देखील नाही, पण लोकांच्या दोन हजार रुपयाच्या नोटा देखील बंद झाल्या होत्या. आणि अगदी त्याच पद्धतीनं कुठलीही सूचना न देता अचानक हा फायनल निर्णय घेतला गेलाय. तुम्हाला माहीत असेल दोन हजारची जी नोट होती, ज्यामुळे भरपूर सारे पैसे अगदी कमी जागेत ठेवता यायचे आणि काळा पैसा पांढरा होऊन जायचा आणि त्यामुळे सरकारनं हा निर्णय घेतला होता. लोकांनी पाहिलं असेल दोन हजार सोळाला अगदी एक एक दोन दोन किलोमीटरच्या रांगा लावून बँकेमधून पैसे लोकांनी बदलून घेतले होते. वयस्कर लोक होते, महिला, तरुण होत्या, सगळ्यांना त्रास सहन करावा लागला होता पैसे बदलून घेण्यासाठी. जुन्या मोठ्या बदलून दिल्या होत्या, नव्या नोटा मिळाल्या होत्या, पण आत्ता कालावधी अतिशय कमी आहे. त्यामुळे सरकारनं स्पष्टपणे सांगितलंय, पाचशेच्या नोटा जर तुमच्याकडे असतील तर त्या कुठे बदलून घ्यायच्या, कधी बदलून घ्यायच्या, कशा पद्धतीनं हा नियम लावलेला आहे. पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक परिपत्रक जारी केलं आहे. या परिपत्रकामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत. ही परिपत्रक जे आहे हे रिझर्व्ह बँकेतून आलेलं आहे आणि हे परिपत्रक इंग्लिशमध्ये आहे, त्यामुळे या सूचना बऱ्याचशा लोकांना समजत नाही, त्यामुळे मराठीमध्ये आम्ही तुम्हाला समजून सांगतोय. पहा, तीस सप्टेंबरपर्यंत एक तारीख देण्यात आली होती, परंतु सरकारने आता सांगण्यात आले की नोटबंदी होणार नाही. पहा, दोनशेच्या ज्या खोट्या नोटा होत्या त्या चलनातून बाद करण्यात आल्या. पाचशेच्या ज्या खोट्या नोटा अनेक जिल्ह्यामध्ये तयार करू लागलेत. लोकांचे काही भरपूर ठिकाणी छापे मारलेत, भरपूर ठिकाणी पाचशेच्या खोट्या नोटा सापडल्या, दोनशेच्या खोट्या नोटा सापडल्या. तर काही ठिकाणी जे त्या ठिकाणी नाणे आहेत, पाच रुपये दहा रुपयाचे नाणे देखील डुप्लिकेट तिथे सापडले गेले होते. आणि मग सरकारनं त्या ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या नोटा आहेत तर त्यावर कडक निर्बंध लागू केले आहेत. ज्या खोट्या नोटा आहेत, चलनात आलेल्या खोट्या नोटा, मग त्या पाचशेच्या असू द्या, दोनशेच्या असू द्या, शंभरच्या असू द्या, हे चेक करण्यासाठी आता बँकांमध्ये विशेष मशिनरी लावलेली आहे. तसेच मार्गदर्शक तत्वे देखील जारी करण्यात आले आहे. त्यामुळे खोट्या नोटा जर असतील तर त्या पूर्णपणे बाद होणार आहे. सरकारने वेळोवेळी सांगितलं की अफवांवर विषय ठेवा, विश्वास ठेवू नका. कुठली अफवा आली, सोशल मीडियावर मेसेज आला तर हे ठेवू नका. नोटबंदी केलं जर करण्याचे असेल तर ती तुम्हाला भरपूर दिवस आधी सांगण्यात येईल. एक प्रकारचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की पाचशेची नोट बंद होणार, पण सध्या तरी सरकारकडून कुठली नोटीस आलेली नाहीये. कदाचित दोन हजार सव्वीसच्या मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होईल आणि त्यामध्ये काहीतरी असा निर्णय होऊ शकतो अशी शक्यता आहे. पण अजून कुठल्याही प्रकारचा सरकारी आदेश आलेला नाहीये. सोशल मीडियावर एक अफवा पसरली होती आणि त्या अफवामुळे लोकांना चिंता वाढली होती आणि त्यामुळेच त्या अफवांच्या क्लिअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. तसेच जे पी आय बी आहे, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो, जे रिझर्व्ह बँकेद्वारे चालवलं जातं, तर त्यांच्यामार्फतही सांगण्यात आलं की पाचशे रुपयाची नोट बंद होण्यामागे कुठलाही अजून तसा निर्णय झालेला नाही. त्यामुळे आपण विश्वास ठेवू नका, कारण की सरकार महिनाभर आधीच सांगत असतं. त्यामुळे सरकारी जे परिपत्रक आहेत, सरकारची जी सूचना आहे त्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की कोणाची फसवणूक होऊ नये, कुणी अफवांपासून त्या ठिकाणी हे होऊ नये, त्यामुळेच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.